नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक छोटीशी जी काही दिवसात संपणारी सिरीज आहे ती आहे, आपण स्टार्ट करणार आहोत कोणती, तर इयत्ता पाचवीचं जे इतिहासाचं स्टेट बोर्ड आहे, आपण असे घडलो. ठीक आहे, तर ही सिरीज मी का चालू करते आहे, कारण एक तर हे पुस्तक माझं एकदा वाचलेलं आहे आणि तेव्हाच मला ते पुस्तक खूप आवडलेलं, त्याच्यात खूप महत्त्वाची माहिती पण आहे. आणि जसं मी स्टेट बोर्डाची सिरीज म्हणजे जसं सहावीचं स्टेट बोर्ड मी पूर्ण कंप्लीट केलेलं, तसंच हे पण स्टेट बोर्ड मला कंप्लीट करून घ्यायचं होतं, पण मी थोडं दुर्लक्ष करत होते. म्हटलं नको, अजून बाकीच्या गोष्टी आहे आपण त्या कंप्लीट करू. पण हे प्रायव्हेट म्हणजे मला पर्सनली तर हे पुस्तक आवडलेलं, पण त्याच्यानंतर एका मॅडमची पर्सनली कमेंट आलेली की मॅडम मानवाची उत्क्रांती याच्यावर एक लेक्चर घ्या. ठीक आहे, तर मानवाची उत्क्रांती याच्यावर लेक्चर घ्या म्हटल्यावर मला हेच पुस्तक आठवलं आणि त्या मॅडम टेटचा अभ्यास करतायत. ठीक आहे, तर आता टेटची I think form पण सुटलेले आहेत, भरून पण झाले आहेत की नाही मला इन डिटेल काय माहीत नाही, पण त्यांची एक्झाम I think नोव्हेंबरमध्ये काहीतरी आहे. तर त्या मॅडमसाठी स्पेशल म्हणजे मला तर हे आवडतच होतं, पण ही सिरीज स्टार्ट करण्यासाठी त्या मॅडम आपण कारणीभूत ठरल्या असं म्हणू शकतो. ठीक आहे, तर याच्यात जो एक चॅप्टर आहे मानवाची उत्क्रांती, 1-2 मिनिट फक्त, उत्क्रांती असा तो टॉपिक आहे बघा, उत्क्रांती असा हा टॉपिक आहे, त्याच्यात मग सगळं इन डिटेल दिलेलं आहे. आता याच्यात जे 10 चॅप्टर दिलेले आहे ते जसं आपण सहावीचं स्टेट बोर्ड प्रत्येक लेक्चरमध्ये एक टॉपिक कंप्लीट केलेलं, तसंच आपण हेही करणार आहोत. ठीक आहे, तर मग मला सांगायचं काय आहे, हे पुस्तक मी वाचलेलं आहे, मला माहिती आहे याच्यातल्या गोष्टी राज्यसेवेला विचारण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, MPSCला याच्यातले प्रश्न पडलेले आहेत, त्यामुळे माझ्या दृष्टीने हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. बाकी कोणाला आवडो न आवडो, माझ्या दृष्टीने ह्या पुस्तकाचा इम्पॉर्टन्स खूप जास्त आहे. तर मग मी आजपासून हे पुस्तक स्टार्ट करणार आहे. त्याच्यानंतर काही जणांना मी सांगितलेलं असतं, काही जणांनी मला विचारलं समजा की मॅडम हे घ्याल का, आमच्यासाठी एवढं घेता का, तर मग ज्या माझ्या आवाक्यातल्या गोष्टी असतात तेव्हा तर मी 100% हो म्हणते, हां की हो, पण थोडा वेळ लागेल. तर त्यामुळे तो एक शब्द मी दिलेला असतो की येस मी करते कंप्लीट. आता जसं ह्या मॅडमशी माझं बोलणं झालेलं 1 महिना होऊन गेला त्या गोष्टीला, आणि मी त्यांना म्हणताना म्हटली होती 4-5 दिवसात करेल, पण मला खरंच वेळ मिळाला नाही, पण मी शब्द दिलेला आहे आणि मला सध्या पॉसिबल आहे. 1 महिना माझं पूर्ण बिझी होतं, त्याच्यात मला काही जमलेलं नाही आहे. तर मला सांगायचं एवढंच की जसं मी काही काही विद्यार्थ्यांना म्हणते येस करणार आहोत, घेते, आणि मला कधी कधी जमत नाही, पण मी म्हटलेलं असतं आणि जेव्हा नाही जमत तेव्हा खरंच नसतंच जमत. ठीक आहे, आता मी हे वेळात वेळ काढून ही सिरीज कंप्लीट करायचं ठरवलेलं आहे. तर मग एवढंच सांगायचं आहे की ज्यांना शब्द देते त्याच्या मागे पण काहीतरी कारणं असतात, कारण त्या गोष्टी माझ्या आवाक्यातल्या असतात. शब्द देऊन पण समजा नसेल होत, फॉर एक्झाम्पल आता मी म्हटलं, आता हे पुस्तक आपलं, हे जे पुस्तक आपलं निम्म्याच्या वर झालेलं आहे, ठीक आहे, तर मग हे पुस्तक मी आता याचे सांगितले एक एक लेक्चर मी आणून हे कंप्लीट करायचं ठरवलं आहे. हे पुस्तक निम्म्याच्या वर झालेलं आहे, पण जर माझ्याकडून होतच नाही आहे, मला वेळच मिळत नाही आहे, त्याला काहीतरी कारण आहे, तर मग त्याच्यासाठी तुम्ही मनात राग नका धरू किंवा वाईट नका वाटून घेऊ की मॅडम आम्ही एवढं सांगितलं, कारण ऑलरेडी ज्यांनी ज्यांनी ते जेव्हा जेव्हा जी केलेली आहे, रिक्वेस्ट केलेली आहे, तेव्हा मी निम्म्या रात्री जागून 2 वाजता का होईना 2-2 लेक्चर फक्त त्या एका कमेंटसाठी टाकलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आणि आता जर जीवापेक्षा जास्त होत आहेत एखादी गोष्ट तर मग मी टाकणार कुठून, तर मग दोन्ही परिस्थिती बघत जा. म्हणजे जे कोणी ज्या गोष्टीची मागणी करतं, जेव्हा जेव्हा ह्या पुस्तकासाठी मागणी आलेली आहे तेव्हा मी खरंच जो काही माझं रुटीन होतं त्याच्यात थोडा वेळ अजून काढून मी निम्म्या रात्रीसुद्धा ते लेक्चर्स अपलोड केलेले आहेत. तर मग डोक्यात दोन्ही गोष्टी राहू देत जा की आपल्या मागणीला पण मॅडमने काय म्हणता तेवढ्याच प्रायोरिटीवर ठेवून कंप्लीट करायचं ठरवलं, पण कधी कधी खूप कामं वाढून जातात आणि जमत नाही. आत्ता मी शेड्यूल करते आहे, प्रयत्न करते आहे. काल पण माझे 2 लेक्चर आले होते, आता पण मी प्रयत्न करते आणि पुन्हा सांगते, मी शब्द दिलेला आहे, पाळण्याचा प्रयत्न करते, पण माझं प्रत्येक याच्यात हेच असतं की अपरिहार्य काही कारणं असली तर मला खंड पडू शकतो. ठीक आहे, तर बघा आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. पुन्हा सांगते, कोणाला वाटत असेल काय पाचवीचं पुस्तक शिकायचं, आम्हाला काही गरज नाही, तर त्यांनी खरंच काही ऐकू नका. माझ्या दृष्टीने हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. मी एकदा वाचलेलं आहे, मला माहिती आहे ह्या पुस्तकातल्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत त्या. ठीक आहे, त्यामुळे राज्यसेवा, सरळसेवा, इव्हन आता कंबाईनच्या दृष्टीने मला सांगता नाही येणार, कंबाईनच्या दृष्टीने नाही ऐकलं तरी चालेल, पण याच्यात जे काही आहे ना, हे बघा, हा जो प्रश्न आहे ना कालनिश्चिती, हा सायन्समध्ये विचारलेला आहे. हा जो प्रश्न आहे ना, हा सायन्सच्या अंडर एक प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर सायन्सच्या अंडर बाकीच्या काही गोष्टी आलेल्या आहेत, पुढे जे लेक्चर्स आहेत ना, तर मग मला त्या दृष्टीने मग ऐकणं ना ऐकणं तुमचा पार्ट आहे तो, पण आपण ही सिरीज कंप्लीट करूया.
तर बघा, पहिला चॅप्टर आहे आज आपला, इतिहास म्हणजे काय. इतिहास भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र, इतिहासाची शास्त्रीय पद्धत. तिसरा पॉईंट आहे इतिहास आणि आपण, आणि चौथा पॉईंट आहे इतिहास भूतकाळ आणि भविष्यकाळ. बघा, 1.1 जो पॉईंट आहे तो आपण कंप्लीट करू. इतिहास भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र म्हणजे इतिहास. गेल्या वर्षी चौथ्या इयत्तेत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य असा अभ्यास केला. शिवाजी महाराजांच्या जन्मपूर्वीचा काळ म्हणजे आजपासून सुमारे 400 वर्षापूर्वीचा काळ. बघा, शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म त्याच्या पूर्वीचा काळ म्हणजे आजपासून सुमारे 400 वर्षापूर्वीचा काळ. यालाच आपण 400 वर्षे जुना किंवा 400 वर्षापूर्वी होऊन गेलेला काळ असेही म्हणू शकतो. आपण व्यवहाराच्या सोयीसाठी काळाचे वेगवेगळ्या पद्धतीने भाग पाडत असतो. आत्ता, थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर किंवा आज, काल, उद्या किंवा या वर्षी, पुढील वर्षी इत्यादी शब्दप्रयोग करताना आपल्याला आपल्या नकळत आपण मनातल्या मनात काळ मोजत असतो. यामध्ये आत्ता, आज, या वर्षी इत्यादी शब्दांनी लक्षात येणारा काळ म्हणजे वर्तमान काळ. थोड्या वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी इत्यादी शब्द भूतकाळ दर्शवतात. ठीक आहे, पुन्हा वाचते. यामध्ये आत्ता, आज, या वर्षी इत्यादी शब्दांनी लक्षात येणारा काळ म्हणजे काय? वर्तमान काळ. थोड्या वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी इत्यादी शब्द भूतकाळ दर्शवतात. थोड्या वेळानंतर, उद्या, पुढील वर्षी इत्यादी शब्दांनी भविष्यकाळ समजतो. निघून गेलेला क्षण हा भूतकाळ असतो. आत्ताचा चालू क्षण म्हणजे हा वर्तमान काळ असतो. भविष्यकाळ हा अजून यायचा असतो. भूतकाळात अनेक घटना घडून गेलेल्या असतात. उदाहरणार्थ, आज आपले वय 10 वर्षे असेल तर आपल्या जन्माची घटना भूतकाळात 10 वर्षापूर्वी घडली असा त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे 10 वर्षांनी म्हणजे भविष्यकाळात आपले वय 20 वर्षे असेल. आपल्या जन्मदिनापासून आजपर्यंतचा म्हणजे निघून गेलेला काळ हा आपला म्हणजे एका व्यक्तीच्या आयुष्यातील भूतकाळ होय. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. ठीक आहे, थोडक्यात म्हणजे काय, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. आता इथे बघा, इथे काय जे इमेजेस देऊन आता इथे बाळ दाखवलं आहे. भूतकाळ जन्मदिवस 10 वर्षापूर्वी, वर्तमानकाळ आम्ही 10 वर्षाचे आहोत आज, आणि भविष्यकाळ आम्ही 20 वर्षाचे होऊ 10 वर्षांनी. ठीक आहे, हा इथून वर्तमान काळ हा मोजायचा. आम्ही आज किती वर्षाचे आहोत? 10 वर्षाचे आहोत. 10 वर्षापूर्वी काय जन्मदिवस भूतकाळ, आणि 10 वर्षानंतर काय भविष्यकाळ, आम्ही 20 वर्षाचे होऊ. समजण्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. हां, आता हे तुमच्या दृष्टीने लहान मुलासारखं जरी असेल तरी आपला एक चॅप्टरचा किंवा सिरीजचा भाग आहे, त्यामुळे आपण कंप्लीट करूनच घेऊया. ठीक आहे. आता इतिहास समजलं काय, कशाला म्हणता? भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. इतिहासाची शास्त्रीय पद्धत. इयत्ता तिसरी व चौथीमध्ये परिसर अभ्यास या विषयाच्या पाठ्यपुस्तकात आपल्याला वेगवेगळ्या शास्त्रांची ओळख झालेली आहे. कोणताही पुरावा प्रत्यक्ष प्रयोगांच्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून पाहता येणे हे या सर्व शास्त्रांचे वैशिष्ट्य असते. प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत म्हणतात. ठीक आहे. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? शास्त्रीय पद्धत म्हणतात. आपल्या जन्मापासूनच्या अनेक गोष्टी आपल्याला माहीत नसतात. असे असले तरी आजी आजोबा, आई वडील इत्यादी माणसे आपल्या लहानपणाच्या गमतीच्या गोष्टी सांगत असतात. त्या गोष्टी त्यांच्या आठवणीत असतात. एकाच गोष्टीची आठवण वेगवेगळ्या व्यक्ती सांगतात तेव्हा त्यांच्या सांगण्यात थोडाफार फरक असू शकतो. अशा वेळेस नेमके बरोबर कोणते असा प्रश्न आपल्याला पडतो. नेमके बरोबर कोणते हे ठरवण्यासाठी सांगितल्या गेलेल्या गोष्टींची बारकाईने तपासणी करावी लागते. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसते. त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांप्रमाणे वेगळी आहे. बघा किती छान समजावून सांगितलेलं आहे. तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी असे असले तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची मदत घेतली जाते. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची मदत घेतली जाते. हे सर्व विचारात घेऊन इतिहास हे एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. काल्पनिक काही नसतं. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. ठीक आहे. आता इथे बघा, इतिहासाची काही साधने दिलेली आहेत. सहावीच्या पुस्तकात आपण व्यवस्थित कव्हर केलेलं आहे. इथे भांडी आहेत, इथे नाणी, ताम्रपट आणि ग्रंथ व हस्तलिखित आहे. चला पुढे. प्राचीन वस्तू, वास्तू, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखिते, लोकांच्या स्मरणात असलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादींना इतिहासाची साधने असे म्हणतात. या साधनांचे भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकार असतात. भूतकाळात नेमके काय आणि कसे घडले याचा शोध घेण्यासाठी या साधनांमधून मिळणाऱ्या पुराव्यांच्या खरेखोटेपणाची कसून तपासणी केली जाते. कसोटीला उतरलेल्या पुराव्यांच्या आधारे भूतकाळातील घटना क्रमवार जुळवून इतिहासाची मांडणी केली जाते. ही शास्त्रीय पद्धत होय. ठीक आहे. पुढे इतिहास आणि आपण.
शास्त्रांच्या अभ्यासामुळे आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. उदाहरणार्थ पर्यावरणशास्त्र. पर्यावरणशास्त्र ज्याप्रमाणे पर्यावरणाची हानी, प्रदूषण यांसारखे प्रश्न आणि त्यावरचे उपाय यांचा अभ्यास करते, त्याप्रमाणे शास्त्र आपल्याला विषयांचा अभ्यास त्याचप्रमाणे प्रत्येक शास्त्र आपल्याला विषयांचा अभ्यास करते. त्याप्रमाणे प्रत्येक शास्त्र आपापल्या विषयांचा अभ्यास करते. इतिहास भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतींच्या परिणामांतून माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतींच्या परिणामांतून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण निर्माण होत असते. त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर होत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या गावातील लोक एकजुटीने एकमेकांच्या सहाय्याने जेव्हा सगळी कामे पार पाडतात तेव्हा गावाचा विकास उत्तम रीतीने होतो. परंतु गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर मात्र गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. पुढे बघा, भूतकाळातील मानवी समाजाचे विचार, कृती आणि कृतींचे परिणाम यांचा शोध घेऊन अनेक प्रश्नांची उत्तरे इतिहास शोधतो. इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय, अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. बघा, इतिहासाच्या अभ्यासाने काय फायदे होतात किंवा इतिहासाचा अभ्यास का करावा त्याचं हे उत्तर आहे. इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय, अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. वर्तमान काळात आपण कसे वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हे इतिहासाच्या अभ्यासातून समजते. भूतकाळात होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रातून स्फूर्ती आणि प्रेरणा मिळवून देण्याचे कार्यही इतिहास करतो. इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली देवाणघेवाण आणि मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. तसेच माणसांच्या जीवनपद्धतीत कसे बदल होत गेले हे सुद्धा समजून घेता येते. पुढे बघा, प्रत्येक गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा स्वतंत्र इतिहास असतो. तसेच पृथ्वी, पृथ्वीवरील डोंगरे, जलाशय, प्राणीसृष्टी, माणूस या सर्वांचा स्वतंत्र इतिहास आहे. प्रत्येक शास्त्राचाही स्वतःचा इतिहास असतो. त्याच्या आधारे मानवी संस्कृतीत महत्त्वाचे बदल घडवून आणणाऱ्या अनेक शास्त्रीय शोधांची आणि ते शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांची माहिती आपल्याला मिळते. भूतकाळ आणि भविष्यकाळ. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे विविध घटनांच्या अखंड साखळीने जोडलेले असतात. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला ही एक ऐतिहासिक कृती आहे. त्यामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला असे म्हणता येईल.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. असे म्हणता येईल की स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्यलढा या कृतीचा परिणाम आहे. ठीक आहे, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्यलढा या कृतीचा परिणाम आहे. आपल्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीने आपण पूर्वी केलेल्या कृतींशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हेही कळते की पूर्वी केलेल्या म्हणजेच भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असतो. इतिहासाच्या अभ्यासातून आपण हे शिकतो. उदाहरणार्थ, फार पूर्वीच्या काळी मानवाने आसपासच्या परिसरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून हत्यारे निर्माण करण्याची कला आत्मसात केली. अग्नीचा वापर कसा करावा हे शिकून घेतले. त्याने पुढे चाकाचा शोध लावला. पुढच्या पिढ्यांनी अशा गोष्टींमध्ये भर घातली. मानवाच्या शारीरिक बौद्धिक विकासाच्या जोडीनेच तंत्रज्ञानही विकसित होत गेले. मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीनेच तंत्रज्ञानही विकसित होत गेले. ही प्रक्रिया अजूनही अखंडपणे सुरूच आहे. भूतकाळातील शोधांच्या आधारानेच पुढचे नवनवीन शोध लावणे शक्य असते. ठीक आहे, इथे इमेज दिलेली आहे भूतकाळातील शोध आणि तंत्रज्ञान, वर्तमान काळातील शोध आणि तंत्रज्ञान. ठीक आहे, आता पुरातत्व इथे जी काही माहिती दिलेली आहे ती आपण थोडक्यात बघून घेऊ. बघा, पुरातत्व हे तुम्हाला माहीत आहे का मध्ये पुरातत्व याविषयी माहिती दिली आहे, ती आपल्याला बघायची आहे. विविध समाजांनी भूतकाळात निर्माण केलेल्या अनेक वस्तू आणि वास्तू यांचे अवशेष ठिकठिकाणी पाहायला मिळतात. त्यातील सर्वच जमिनीवर असतात असे नाही. बघा, विविध मानवी समाजांनी भूतकाळात निर्माण केलेल्या अनेक वस्तू आणि वास्तू यांचे अवशेष ठिकठिकाणी पाहायला मिळतात. त्यातील सर्वच जमिनीवर असतात असे नाही. वर्षानुवर्षे पुराने वाहून आणलेल्या गाळाचे किंवा वाऱ्याने वाहून आणलेल्या मातीचे थर साचून त्याखाली काही अवशेष गाडले जातात. मानवाने घडवलेल्या वस्तू आणि वास्तू यांच्याप्रमाणेच मानव आणि प्राणी यांच्या सांगाड्यांचे अवशेषही अशाच पद्धतीने गाडले गेलेले असतात. अशा अवशेषांना पुरावशेष म्हणतात. पुरा म्हणजे जुने. भूतकाळातील वस्तू आणि वास्तू यांच्या तसेच त्यांच्या अवशेषांच्या आधारे घडून गेलेल्या घटनांची मांडणी शास्त्रीय पद्धतीने करणाऱ्या शास्त्रास पुरातत्वशास्त्र असे म्हणतात. ठीक आहे, बघा, भूतकाळातील वस्तू आणि वास्तू यांच्या तसेच त्यांच्या अवशेषांच्या आधारे, भूतकाळातील वस्तू आणि वास्तू यांच्या तसेच त्यांच्या अवशेषांच्या आधारे घडून गेलेल्या घटनांची मांडणी शास्त्रीय पद्धतीने करणाऱ्या शास्त्रास पुरातत्वशास्त्र असे म्हणतात. पुरावशेष शोधून काढण्याचे आणि त्यांचा अभ्यास करण्याचे काम पुरातत्व विज्ञान करतात.
पुरावशेष शोधून काढण्याचे आणि त्यांचा अभ्यास करण्याचे काम पुरातत्वज्ञ करतात. जमिनीखाली गाडले गेलेले पुरावशेष उजेडात आणण्यासाठी जमिनीचा एक एक थर अत्यंत शास्त्रशुद्ध रीतीने तपासतात. काळजीपूर्वक रीतीने खणण्याला पुरातत्वीय उत्खनन असे म्हणतात. पुरावशेष जिथे सापडू शकतील अशा स्थळांचा शोध प्रथम घेतला जातो. त्यांची व्यवस्थित नोंद केली जाते. त्यानंतर कोणत्या स्थळी उत्खनन करायचे याचे नियोजन केले जाते. उत्खननात सापडलेल्या अवशेषांचा अभ्यास करत असताना पुरातत्व अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, मिळालेले अवशेष कोणत्या काळातील आहेत, ते अवशेष कोणत्या संस्कृतीचे आहेत, त्या संस्कृतीमधील लोकांचे दैनंदिन जीवन कशा प्रकारचे होते, त्या लोकांचे इतर संस्कृतीमधील लोकांशी कशा प्रकारचे संबंध होते, त्या लोकांच्या दैनंदिन जीवनातील गरजा भागवण्यासाठी ते भोवतालच्या परिसरातील नैसर्गिक साधनसंपत्तीचा उपयोग कसा करून घेत होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण पहिला चॅप्टर इथे संपवलेला आहे. तर बघा, इतिहास आणि कालसंकल्पना हा पुढचा टॉपिक असणार आहे, ज्याच्यात आपल्याला ही जी कालगणना असते, आपल्याला इसवी सन पूर्व म्हणजे काय, इसवी सन ह्या गोष्टी काहींना समजत नाही, काहींना माहिती असतात. ठीक आहे, तर ह्या गोष्टी पण आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. पुन्हा प्रागैतिहासिक काळ, ऐतिहासिक काळ, या सगळ्या गोष्टी आपण बघूया. त्याच्यात पुन्हा माहीत आहे का तुम्हाला मध्ये हे बघा, कालनिश्चितीच्या ह्या पद्धती ज्या आहेत, तर मग हे आपण सगळं पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. धन्यवाद.